14 ऑगस्ट 2022 हा आमच्या सगळ्यांच्याच आयुष्यातला काळा दिवस आहे. जे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला साहेब मराठा आरक्षणाविषयक बैठकीला मुंबईस जात असताना हा दुर्दैवी अपघात झाला आणि साहेबांना काळाने आमच्यापासून हिरावून नेलं. साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये म्हणजे गेली काही महिने मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो लढा आपण अनुभवतो आहोत आणि त्याच्यानंतर काही प्रमाणामध्ये किमान बीड जिल्ह्यात तरी निर्माण झालेला हा सामाजिक दुभंग खूप गंभीर आहे आणि साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये किंवा या सामाजिक दुभंगाच्या पार्श्वभूमीवर साहेबांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवते. हा असा लोकनेता होता की ज्यांनी एका समाजासाठी लढत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसऱ्या समाजावर अन्याय होणार नाही किंवा तो आपल्यापासून दुरावणार नाही याची आटोकाट काळजी घेतलेली होती.